आता तू डन झाला, आता जेवण झालं तुझा. आईस्क्रीम अजून पण खायची तुला? आताच एक आईस्क्रीम आली, याला सर्दी झालेली. महिना डन डन.
नमस्कार मंडळी.
तर आई, आपण कुठे आलो मम्मी?
आपण कुठं आलो आता? कुठं आलो?
अंघोळ करायला.
आंघोळ करायला नाही आलं, पहिला ब्लॉग स्टार्ट करतो, बोल.
अंघोळ करायला.
आता आता ब्लॉग तर स्टार्ट कर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार म्हटले का काय पडलं होतं, मी बँडेज लावला.
हा KITTU दादा पडलेला आहे, माहिती आहे का? त्याच्या हाताला बँडेज लागलेलं आहे. नाही, KITTU दादाच्या हाताला बँडेज लागले कारण नाही का, कोको बॅगवर बसला ना, तर KITTU दादा म्हणे मला पण बॅगवर बसायचं. मग ती बॅग ना समोर अशी सरकली आणि KITTU दादा मागच्या मागं पडला. त्याच्या ते हाताचं ढोपर आहे ना, ते लागलेलं आहे कोपऱ्याला, आहे की नाही KITTU दादा?
हा.
ते मोठं नकटं निघालं आणि पिल्लाचे ब्लड आलं थोडंसं बाहेर. त्याला पप्पांना बँडेज लावलेली आहे. आता त्याने जेवण बिवण केलं, पण तू ब्लॉग स्टार्ट नाही केला. ब्लॉग स्टार्ट कर ना, करायचं तुला.
गप्पा मारताय ना मस्त ते.
हा, ते म्हणते गप्पा मार. आता काय काय खाल्लं तुम्हाला सांग. तू काय खाल्लं आत्ता जस्ट काय खाल्लं?
गायचीला विचारलं.
हा गाईस, तुला विचारते, तू काय खाल्लं सांग.
गायचीला विचार.
तुम्ही काय खाल्लं KITTU दादा सांगा. आमचं KITTU दादा पण सांगतो तुम्हाला आत्ता काय खाल्लंय KITTU दादाने. सांग KITTU दादा.
आणि मम्मी इथं पण लागलेले.
हा, इथं पण लागलं मग बाईला. तर KITTU दादानं आता फिश खाल्ली आहे, है ना KITTU दादा?
हा, कोंबड्या टाकायला बेडी बोलायचे.
भिंतीवर ना वॉलपेपर असं आहे, भिंतीवर ना चित्र काढलेलं आहे, ते होतं कोंबड्या दाखव.
नकली आहे गायच, गायच कोंबड्या नकली आहे.
नकली गायची. इकडून चांगला येतं पिल्लू कॅमेरा, आपण उलटा बसलो असं वाटतंय मला, आहे की नाही? असं पाहिजे असं. इकडून नाही, इकडून. हा, आता बोल. इकडून हो का? मी असं बसवते, थांब मला. आता ये. आता आम्ही सरळ आलो, आता मी चांगला दिसतो. आता KITTU दादा आमचा ब्लॉग स्टार्ट करणार आहे. बोल पिल्लू.
नमस्कार म्हटली, स्वागत आहे KITTU Kharat YouTube channel.
हा.
TV बघायला.
हा, TV बघा आमच्या रूममधला. आता आता आपण कुठून आलेलो आहे पिल्लू?
गोल.
हा, तर आम्ही आलेलो आहे गोवावरून मालवणला. KITTU दादा मस्त झोपला आता. कशामध्ये झोपलात पिल्लू तू? रिक्षामध्ये आहे ना?
हा.
मस्त झोपला तर KITTU दादा आईच्या मांडीवर काही माझ्या मांडीवर घेतलं नंतर 10-20 10 मिनिटं फक्त मग उस्तारायला असते ना.
उठला लगा, लढायला लागला, आता चुप झालं, ऐकायला गेला नाही.
हा, आईकडे गेल्या गेल्या की चुप झाला आहे ना?
हा.
तू का का खाल्लं मग आता?
तू सांग.
तू सांग ना, तू का खाल्लं आता?
तू सांग तर, तू पण खाल्लेले.
मी पण तेच खाल्लंय ना. बघ कसं लक्षात आहे मी तेच खाल्लंय म्हणून. KITTU दादा खाल्ली फिश, भात, चपाती. आता तिखट खातोय मस्त तू, आहे ना KITTU दादा?
हा.
हा.
तिखट बिर्याणी पण खातो.
मग तू आता उद्या बीचवर येणार आहे?
हा.
मग तू काय करणार बीचवर? फक्त माती खेळतो तू, माती खेळत राहतो.
मग काय खेळून दे ना.
मग तू
काय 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 बनवलेली आहे?
काय?
माझ्या हाताला लागलं काय या हाताने बनवतो मी, या हाताने.
मी कॅमेरा का ना बोल आता काय झालं?
नमस्कार मधली स्वागत. ते काय फुटलेलं काय गलतीचे मार्गाने पप्पाचा फोन पडला, फुटला, डिस्प्लेचेच गेलं मागून पप्पाचाच फोन येऊ आत्ताच ये.
त्याचं बोलायचा अर्थ असं आहे की त्याच्या कोणा पप्पाचा फोन फुटलेला आहे, मागचा कॅमेरा फुटला, सगळा फुटलेला आहे. त्याच्यामुळे म्हणतोय गाई सॉरी, माझ्याकडून पप्पाचा फोन फुटलेला, त्याच्यामुळे मी सॉरी. मग तो पप्पाचा डिस्प्ले गेलाय मोबाईलचा, है ना पिल्लू?
हा.
सॉरी पप्पाला.
कॅमेरा नाही फुटला.
पप्पाला सॉरी बोलला मग तू?
नाही.
का?
नाही.
तुला सांगितलं तर सॉरी बोलायची काही चूक झाल्यावर मी तू काही चूक केली तर सॉरी बोलायचं सगळ्यांना.
नाही.
का रे पिल्लू?
कोण कोण?
हा का पिल्लू?
तसंच नाही बोलत मी, उलटी आला आत्ताच, उलटी जायचं लवकर.
लवकर जायचे वरती. तर आज आम्ही आलेलो आहे मालवणला आणि आपण सगळे चौघजण ह्याच रूममध्ये, माहिती आहे का तुला? बाबा, आई, तू, मी.
सगळी याच रूम मध्ये झोपलेले.
हे सगळे ह्याच रूममध्ये बेडवर. तू पण बेडवर झोप, आई पण बेडवर झोप.
अजून बाबा?
बाबा पण.
बाबा बेडवर झोपलेले?
हो.
बाबा आज.
बघ, तू मला सांग, तू काय काय करणार आहे बीचवर गेल्यावर?
माती खेळायला.
सगळं नुसते माती घालायची. तू डान्स कसा केला होता रे काल?
नाही.
थांब थांब, तू डान्स कसा केला होता काल ते सांग मला.
सुपर हिरो.
आई.
स्पायडरमॅन आणि कलर होता.
स्पायडरमॅन आणि करत होता ना?
डायरेक्ट मी उलटी उलीत मारली, डायरेक्ट स्पायडरमॅन आणि जालाच फेकला मी, हटवून जाला निघाला.
जाला फेकला होता तू? बाई.
डायरेक्ट टीव्हीवाला ते ते व्हाईट व्हाईट दिसतंय ना तुला? ते घेऊन ते तो आला त्या जाला व्हाईट कलरचा.
हा. हा का बाई.
आपल्या टीव्हीवर फेकला.
हा, आता बरोबर दिसते किती दादांनी. आता बोल.
अंगल गुडे.
अंगल घे, अंगल घे, थंडी वाजते. बोल बोल आता.
हात दे.
हात देऊ? हम्म.
हटक ना.
आता ना.
एक मिनिट टाकले.
मी ब्लॉग एडिट करत होते, ते KITTU दादाला मला म्हणतोय मी करतो, मला का नाही घेतलं तू रीलमध्ये? मी म्हणलं KITTU दादा तू फक्त बीचवर गेला की काहीच घेत नाही, काहीच करत नाही, नुसतं मातीसोबत खेळतोय. मातीसोबत खेळायला लागतोय तर.
तू काय डोकं फुल आली लगेच इथं.
डोकं फोडायला? कोणाचे डोकं फोडायला?
तुझा. तू.
तुझ्या. तू स्कूलमध्ये जाणार आहे पिल्लू?
नो.
स्कूलमध्ये नाही जायचं?
सुट्टी आज.
सुट्टी आज. आज कोणता डे आहे पिल्लू?
तू सांग, गायचेला सांग.
गाईजला नाही माहित ना, तू सांग ना कोणता डे.
तू सांग गायचेला.
मी सांगू? मला असं वाटते आज डे, मलाच माहित नाही आज कोणता डे.
पता नहीं.
मला असं नाही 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 नाही, असं असं वाटतंय आज मंडे, नाही नाही संडे वाटते.
सॅटरडे असेल.
संडे किंवा सॅटरडे असेल, मलाच माहित नाही नक्की काय आज.
सॅटरडे असेल.
मी बघू का काय आज?
हा.
थांबा मला बघू दे काय आज. आज ना सॅटरडे, मलाच माहित नव्हतं, मी बघितलं आता मोबाईलमध्ये. फिरण्यामध्ये काहीच माहीत झालं नाही आज कोणता डे काय डे.
अजून मला पण माहिती आहे सॅटरडे आहे.
सॅटरडे. <laughs> मग बाईला मला थंडी वाजती, लई थंडी मालवणला, कारण GOA ला जास्त थंडी नव्हती, इकडं जास्त थंडी आहे ना रे पिल्लू?
हा.
तुला थंडी वाजतीये का? हे बघ तो आता ना ब्लँकेट घेऊन बसलेला आहे, झोपलेला आहे मस्तपैकी. <laughs> जिद्दून.
तू कोण माणूस बाबा जनता.
बाबा शलका दिसतोय कुठं आहे?
हा.
ते दुसरे माणसं आहे पिल्लू.
तो तिथे गेला तर. बा.
सगळं जण बाहेर बसलेले की जेवायला. तुझं जेवण झालंय का?
माझा.
किती सण माझं लवकर झालं, आम्ही लवकर, थंडीत मला लई थंडी वाजते त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो. आणि कोको जेवतोय आता त्याच्या मम्मीसोबत. माझे KITTU दादा पण जेवला आता.
मी लोकल खुर्चीवर ओलून उठला.
हां.
फोन कोणाचे?
कोणता फोन?
यो.
हे पप्पाच्या मोबाईल.
त्याच्याने घ्यायचं ना. तू एक माझ्या तो लहानपणच्या गेमिंगवर फोन फोडून टाकला.
कोणी फोडा?
तू.
ते मी घेतलेला का ते असं ते गेमवाला खेळायचं?
न उलटा तो कोकान खालाय.
मग तू मोबाईल कोणता म्हणतो?
तो लहानपणचा असं जे लिंक टाकायचा.
अरे तो मी घेऊन दिलेला तुला तो कोकोच्या बड्डेला तोच ना?
हा हा तोच.
अरे तो आहे ना आले बापा खेळणीमध्ये तुझ्या. मी कशाला फोडू तुझी खेळणी? मी तर उलट तुला खेळणी घेऊन देईन.
मग ही चाबी कोणाची?
तुझे टॉईन्स मी कशाला खेळू? ते तोच ना ग्रीन कलरचा मोबाईल, ते ते राऊंड राऊंड त्याच्यामध्ये घालायचं.
नाही नाही नाही, तो येलो कलरचा.
येलो कलरचा मोबाईल?
हा.
अरे मग मला नाही माहित, मला खरंच नाही माहित, मला फक्त ग्रीन कलरचा माहिती.
तुला कपडे घेतले ना आतूनी?
हा, I love Goa आली.
कशावाले?
I love Goa.
I love Goa, I love Goa का?
हा.
बोल.
ते वाले घेतले, गो सेम घेतले गोगांगा तुम्हाला.
आणि डबल घेतले वाटते तुला आईनं ड्रेस.
काय?
आज डबल आईन ड्रेस घेतलेला आहे तुला उद्या घालायसाठी बीचवर. उद्या मस्त आपण मस्त लगे बीचवर. इथंच आमच्या इथं पासच आहे आणि आम्ही समोर आहे आणि बीच समोर आहे आमच्या, आहे ना KITTU दादा? आमच्या समोरच बीच आहे, जसं हे हॉटेलच्या समोरच बीच आहे, छानवाला बीच आहे, मोठावाला बीच आहे. आम्ही खूप सारी मस्ती करणार आहे KITTU दादा, मी. KITTU दादा काहीच नाही, नुसतं मस्ती करत नाही, फक्त माती रेती असंच खेळत राहते KITTU दादा माझा, आहे ना पिल्लू?
हा.
म्हणजे पिल्ल्याला ते आवडते आणि पिल्ल्याचे केस लय मोठे झाले माझ्या पिल्लूचे.
मला लागलं का?
हाव, खरंच लागलं. दाखवायचं का तुम्हाला? बा KITTU दादा कुठं पिल्लू तू हा तुझा?
येऊ होता.
ह्यो आहे का?
येऊ नाही, तो येऊ आहे.
कोणता ह्यो आहे? अरे मी हा तुला बोलले होते KITTU दादा, ती छोटी बॅग आहे रे, छोटी बॅग आहे, तू ऐकतो कुठं माझं? बघू दे ना काही, दाखवू दे ना कसं लागलं तुला.
नको नको.
नाही दाखवायचं?
नको ग, खूप आग होईल माझी.
आग होती म्हणजे बाहेर.
आता
लागलेलं आहे त्याला. त्याला बोललेच मी बॅगवर बसू नको. कोको आपला कोको दादा छोटा आहे ना, त्याच्यामुळं ते त्याचं बॅलन्स सांभाळते ती बॅग. तो मोठा आहे ना, बॅग झाली छोटी, मग ते असं पलटा खाली.
त्या बॅगला सांगत होता ना.
अरे पप्पांनी तुला पकडले होतं, पण आम्ही तिकडं बोलत होतो ना, बोलणं चालू होतं. पप्पा मी बघितलं पप्पा असा हात लावलेला होता बॅगला.
असं काय?
आमचा KITTU दादा ना तुम्हाला आता ABCD बोलून दाखवणार. तो इकडं मालवणला गोव्याला आल्यापासून खूपच हुशार झाला. तर मी कॅमेरा पकडते आणि KITTU दादा ABCD बोलून दाखवणार. चल, तू बोलत हा.
A for A B C D E F G. तुला काय?
H I J K.
The mummy A for mummy.
B
A for नाही, B for mummy.
हा.
A for कोकांग आहे.
हा.
A for कोकांग, B I गाईतलं टाकून ना पेन लिहिलेले.
हा का?
हा, कॉल.
कवरवर लिहिलं होतं.
हा बघ.
हो का? खलश मी दाखवलंय, मी दाखवलेलं आहे. तू बोल, ABCD बोल पहिले. ए बी असं बोल बे, A B C D F G H I J K L M N P L M N P Q R S T V R
guys. तुम्हाला लॉग मध्ये बॅटमॅन दिसल.
बॅटमॅन दिसेल.
हा.
तुला आता ते बॉबी मामाने घेऊन दिलं होतं ते टॉईन्स आपले. काय घेतलं तू? जोकर घेतला होता का आत्ता, का स्पायडरमॅन घेतला होता, का कार घेतली छोटी?
छोटी गाडी घेतली.
गाडी घेतली?
हा.
कोणती कोणती गाडी घेतली?
ए मी अटलं बाटली करली, ते येलोवाली कोकांगला दिली, अजून लेटवाली मला घेतली.
येलोवाली कोणाला दिली?
कोकांगला.
येलोवाली. आणि तुला कोणती ठेवली?
लेटवाली.
लेटवाली दोघांना पण घेतली का?
हा. हा, तीन होते लेटवाली.
बाई. मला तू दाखव ना पिल्लू, कसे लागले तुला तर. गाईज लोकांना दाखव ना कसे लागले किट्टू दादाला तर.
नको, इथूनच दिसत.
तो हात पा कसा पकडतोय, त्याला बोले मी सरळ हात कर म्हणून. असा असा हात ठेवला ना तू, असंच वाकून जाईल तुझा हात. त्याच्यामुळे बोलते सरळ हात, स्ट्रेट हात कर. तुला वाकडा हात ठेवायचा आहे का मग? हम्म. फर्स्ट गोव्यामध्ये येऊन तुला किती दिवस झाले ते सांग.
2 दिवस झाले, ते इथंच होते.
2 दिवसापासून इथेच राहतो?
हा.
हा, कसं वाटलं मग तुला गोवा आता?
बॉलिवूडला फॅन पण आहे.
फॅन पण आहे, एसी पण आहे, फॅन पण आहे.
ही कुठे एसी?
हे काय एसी बघ.
एकच आहे.
हो, एकच नाव सांग मग.
Junior Kharat.
तू कोकोला खाऊ घालतो आहे ना खेळत खेळत कोको दादाला?
हा.
तुझा छोटा भाऊ येतो.
हा.
काल तू तर टोपी घालताना कसा पडला तुझ्याकडून बघितलं ना, छोट्या भावाला तर कसा पडला, किती डोकं सुचलं बाळाचं.
आता मी पडला.
तू पडला बाई.
हा.
हा ना, आज माझं पिल्लू लय पडलं, लय रक्त निघला बाळाचं, लय लागलं KITTU दादाला माझ्या. बँडेज लावलेले दाखवत नाही येते पण मला असं वाटलं लागलं तर KITTU दादा दाखवा थोडंसं, तर नाही दाखवते.
गाईड मॅम, माझं गोल्डन पे येऊ दे लगे, माझं काय काय हटायचं ठीक होईल.
हा, ते बोलतोय गोल्डन बटन येऊ द्या, माझ्या हाताचं ठीक होईल. बघितलं का? अजून काही बोलायची इच्छा आहे KITTU दादा तुला? बोल.
असे का म्हणून बकलीवाणी असे?
नाही, मी काहीच नाही करत, मी तुझ्याकडं नाही, मी असं कॅमेरा पकडा फक्त, वाकडे आले.
बकलीवाणी करला होता असं.
तू बोल.
लाईट बंद कशी करते?
लाईट कशा बंद करायची?
झोपायचे आहे आता.
मग लाईटच बंद करावं लागते का झोपायला?
हा, अंडेला करायला वाटतं.
अंधाला काला वाटतंय.
हंडेला झोपा 2 मिनिटनी झोपायचे, उठायचं नाही, अंघोळ घ्यायचे, लगेच सकाळी होती.
बर बर, गुड नाईट बोल शकलेला आता.
Good night, take care.
Like करा, शेअर करा.
अजून लाईक करा.
हां, लाईक करा, शेअर करा.
माझे ते हाताचं जरा ठीक करा लवकर.
हां, माझ्या KITTUच्या हाताचं ठीक करा बरं, तर लॅग होतंय खरंच. बरं, गुड नाईट करायची आहे मग.
Good night.
Bye, take care.
Bye, take care.